तुम्हाला वाटत असेल ना की नवरात्रीत 9 रंग घालण्याची प्रथा ही खूप वर्षांपासून चालू आहे, पण तसं नाहीये. ही प्रथा अगदी अलीकडे सुरू झाली आहे. ती सुरू झाली मुंबईमध्ये 1990 सालापासून. 1990 साली मुंबईतल्या एका मंडळाने 9 दिवसांसाठी 9 रंग ठरवून लोकांना तसे कपडे घालायला सांगितले. हळूहळू ही संकल्पना लोकांना खूप आवडली. नंतर 2003 साली महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्राच्या माध्यमातून ही प्रथा अगदी गावोगावी पसरली. महाराष्ट्र टाइम्सने रोजचा रंग जाहीर करायला सुरुवात केली आणि वाचकांना त्या रंगाचे कपडे घालून फोटो पाठवायला सांगितलं. त्यातून सिलेक्ट झालेले फोटोज पेपरमध्ये छापले जायचे. त्यामुळे ही प्रथा झपाट्याने पसरली. आज ही परंपरा फक्त मुंबईत म्हणजे महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिलेली नाही, तर गुजरात, गोवा, कर्नाटक, दिल्ली आणि अगदी परदेशातल्या भारतीयांमध्येही जपली जाते. तर तुम्हीही या 9 दिवसात 9 रंग घालणार का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.